नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी पौष्टिक व स्वादिष्ट अशी भाजी पालक बटाटा. तर त्यासाठी मी घेतला आहे एक जुडी पालक घेतला आहे, दोन छोटे छोटे बटाटे घेतले आहे, खूप मोठे पण नाही. हां, याला लागणार आहे फक्त सात ते आठ लसूण पाकळ्या, एक छोटा टोमॅटो, पाच हिरवी मिरची व दोन सुकी मिरची घ्यायची. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला, पालक कापण्यापूर्वी आपण एका पातेल्यात मी घेतलाय एक गडवा पाणी. याला थोडा आपल्याला उकड काढून घ्यायची आहे, कारण यात आपल्याला पालक टाकायचा आहे. तर चला आपण पालक कापून घेऊया. ही बघा, मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे पालक. तर चला याला आपल्याला कापून घ्यायची आहे बारीक बारीक, खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको. तर या प्रकारे आपण सर्व पालक कापून घेऊया. हे बघा, आपलं पाणी छान उकळत आलंय. तर चला यात टाकायची आपल्याला पालक, उकळत्या पाण्यात टाकायची आहे. पूर्ण पालक टाकून घेऊया. बघा, आपली पूर्ण पालक टाकून झाली आहे. याला छान मिक्स करून घेऊया. हे बघा, छान मिक्स झाली आहे. याला आता आपण दोन मिनिट झाकून ठेवूया, दोन ते पाच मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया आणि गॅस बंद करून द्यायची आहे. बघा, हे बघा, आपण ठेवली ताटली व गॅस केली आहे मी बंद. आणि आता आपण पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, मी घेतलं एका ताटलीत पाणी. आपण बटाटे सोलून घेऊया. एकदम अशी मस्त भाजी होणार आहे आपली. कधीतरी माझे व्हिडिओ बघून बनवून बघा. तुम्ही पण माझी रेसिपी आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. हे बघा, आपला बटाटा झाला आहे सोलून. याचप्रमाणे आपण दुसरा पण बटाटा सोलून घेऊया. तर चला आपण बटाटा कापून घेऊया. आपल्याला बटाटा खूप बारीक नाही कापायचे आहे, छान मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, छान असे काप झाले. याप्रमाणे दोन्ही बटाटे आपण कापून घेऊया. चला आता आपण मिरची कापून घेऊया. खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको.
तुम्हाला हवे असल्यास जास्त पण मिरची घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्यायची. लसूण पण आपल्याला कापूनच घ्यायचा आहे. चिरलेला लसूण फार छान लागतो भाजीत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कांदा घालू शकता, पण मला फक्त लसणाची फोडणी आवडते. यात आपल्याला दोन ते तीन सुकी मिरची पण टाकायची आहे. हे बघा, आपला लसूण पूर्ण कापून झालाय. हे बघा, आता आपल्याला टोमॅटो पण कापून घ्यायचे आहे. खूप बारीक पण नको, खूप जाड पण नको. आपण घेतल्या त्यासाठी सुकी तीन मिरची, तर याला आपण अशा हाताने तोडून घेतले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, मी घेतलं एक पातेलं, त्यावर घेतली आहे चाळणी. त्यात आपल्याला हा पालक घेतलेला आपण गाळून घ्यायचा आहे. हे बघा, झाकून ठेवले होते मी. हा पूर्ण असा पालक आपण काढून घेतलाय. तर चला आपण पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, मी घेतलाय पॅन, त्यात टाकलाय थोडं तेल. आपण गॅस पेटून घेणार. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. बघा, आपलं तेल छान तापलंय. यात टाकायचं आपण चिरलेला बटाटा. घेतलाय थोडं तेल. याला छान आपल्याला भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आहे. छान असा लालसर होऊ द्यायचा आहे बटाटा. शिजेस्तोवर आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, आपले बटाटे छान लाल होत आले. तर चला याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यातले तेल पण आपल्याला कमी करायचे, एवढे तेल नको, थोडे तेल काढून घ्यायचे. चला हे बघा, मी थोडे तेल पण काढून घेतले, थोडे असे तेल राहिले. यात टाकायचे आपल्याला थोडे जिरे. यात टाकायचे आपण चिरलेली हिरवी मिरची.
लाल मिरची, थोडा लसूण आपण चिरलेला. याला छान कलर येईस्तोवर आपल्याला छान भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. तुम्ही यापूर्वी अशी रेसिपी बनवली का? मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. छोटे मोठे सर्वच जण याला आवडीनं खातील. एकदा करून बघा. हे बघा, छान असा आपला लसूण मिरची छान झाली आहे तळून. गोल्डन असा कलर आलाय लसूणला, सुगंध पण फार छान येतोय. यात टाकायचे आपल्याला टोमॅटो, याला थोडे होऊ देऊया. यात टाकायची बिलकुल थोडी अशी हळद. यात घालायचे आपल्याला आता बटाटा तळलेला. आणि जे आपण पालकाचे पाणी जे होतं ते मी फेकणार नाही आहे, गाळून घेतलेले पाणी स्वच्छ असे पाणी आहे. त्या पाणी त्या पाण्याने मी कणिक मळून घेणार. फार छान लागते पोळीची चव, एकदा करून नक्की बघा. यात टाकायचं आहे आपण उकडलेला पालक, थोडा वाफून घेतलाय, त्याला छान असे हाताने मी घट्ट पिळून घेतलाय. असे करून घ्या, मस्त अशी चव येणार आहे. तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत छान खाऊ शकता. तर हे बघा, याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर अशी भाजी दिसते, यम्मी असा टेस्ट आलाय. तर चला यात टाकूया आता आपण चवीनुसार मीठ, कुठलाही माल मटेरियल न वापरता. हे बघा, एक छोटा चमच मीठ, छान अशी मिक्स करून घ्यायची. याला मोजून दोन ते तीन मिनिटं आपल्याला झाकून ठेवायची आहे. हे बघा, मंद आचेवर गॅसचा पॉवर कमी केलाय. फक्त तीन मिनिटं होऊ देऊया. आपली भाजी जेवणासाठी तयार. हे बघा, आपले दोन ते तीन मिनिटं झाले आहे. बघा, यम्मी अशी भाजी तयार झाली आहे. बघा किती मस्त असा सुगंध सुटलाय, कलर पण छान आलाय. हे बघा, खूप यम्मी भाजी झाली आहे. तर चला या मंडळी जेवायला या. लहान मुलं पण आवडीनं खातील. तुम्ही अवश्य एकदा करून बघा. हे बघा, आपण गॅस बंद करून देऊया. बघा किती मस्त अशी भाजी दिसते. तर चला, माझा व्हिडिओ हा आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.
काय मला झाडूच.